समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी येथील सुकन्या कुमारी माधुरी लक्ष्मण वाघमोडे यांना समाज कल्याण अधिकारीपदी बढती मिळाली आहे. त्यांना समाज कल्याण कार्यालय पुणे येथे नियुक्ती मिळाली आहे. माधुरी यांनी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातून विद्युत अभियांत्रिकी पदवी प्राप्त केली असून सध्या त्या विक्रीकर निरीक्षक पदावर माझगाव मुंबई येथे कार्यरत होत्या. त्यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून वनपरिक्षेत्र अधिकारी आणि सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई या पदावर सुद्धा निवड झाली आहे. परंतु सामाजिक न्याय विभाग हा समाजातील वंचित घटकासाठी कार्य करणारा महत्त्वाचा विभाग असून समाजातील शेवटच्या घटकाची सेवा करण्याची संधी या विभागात काम करताना मिळणार असल्यानं आपण प्रामाणिकपणे काम करून समाजातील शेवटच्या वंचित घटकाच्या आयुष्यात परिवर्तन घडवण्याचं त्यांनी सांगितलंय. या यशाबद्दल माधुरी यांचे जयराम स्वामी मठ वडगाव ग्रामस्थ पंचक्रोशीतील मान्यवरांनी अभिनंदन केलंय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून समाज कल्याण अधिकारी पदावर निवड झालेल्या माधुरी वाघमोडे यांच्यासह 22 अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे झालेल्या शानदार कार्यक्रमात हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, समाज कल्याण आयुक्त दीपा मुधोळ मुंडे, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक प्रेरणा देशभ्रतार, बार्टीचे महासंचालक सुनील बारे तसेच विभागातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि अंकुश पांडोळे, मुंबई. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.